Buldhana जिल्हा सामान्य रुग्णालयात थकीत वेतनासाठी कंत्राटी आरोग्य कर्मचाऱ्यांनी ठिय्या आंदोलन पुकारलं आहे. थकीत वेतन देण्याच्या मागणीसाठी हे आंदोलन पुकारण्यात आलं. जिल्हा सामान्य रुग्णालयात राजधानी सप्लायर यांच्याकडून रुग्णवाहिका चालक, सुरक्षा रक्षक आणि कक्ष सेवकांचे आठ ते अकरा महिन्यांचं वेतन थकल्यामुळे त्यांच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आली आहे. त्यामुळे थकीत वेतन देण्यात यावं या मागणीसाठी सोमवारी कंत्राटी आरोग्य कर्मचाऱ्यांनी जिल्हा शल्य चिकित्सक यांच्या कक्षात ठिय्या आंदोलन केलं.
साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. असं कसं देत नाही?
असं कसं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
असं कसं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा.
आम्ही आज अ, रोजी जिल्हा शल्य चिकित्सक यांच्याकडे आमचे आठ महिन्यापासून पगार ना झाल्याचे निवेदन देण्याकरिता आलेले आहे. आमची अ, जिल्हा शल्य चिकित्सक यांना अ, एवढीच विनंती आहे की त्यांनी कॉन्ट्रॅक्टरला आदेश देऊन आमचे ज- थकलेले प- पगार क- करण्यात यावे याचे आदेश द्यावे, जेणेकरून आमच्यावर जे उपासमारीची वेळ आज आलेली आहे ती टळन आणि आम्ही आमचे जे अ, कर्तव्यावर अ, काम करत आहे, रात्रंदिवस आम्ही रुग्णांची सेवा करीत आहे. आम्ही आमच्या द- अ, पराईनं आम्ही पूर्ण प्रयत्न करतो की कोणाला रुग्णाला न- त्रास न झाला पाहिजे आणि शासनाकडून अ, आम्हाला वेळेवर पेमेंट न झाल्यामुळे आम्हाला उपासमारीची वेळ आलेली आहे. आज रोजी आम्ही जिल्हा शल्य चिकित्सक या Buldhana यांच्याकडे निवेदन देऊन या विषयावर मागणी केली आहे.
पेमेंट नाही भेटल्यास काय करणार?
पेमेंट नाही के भेटल्यास तर आम्ही उपोषण अ, करू मग पुढचा.